Smart Ahmednagar News.
दिनांक 27/9/2024 रोजी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास मी माझ्या घराच्या समोर उभे असताना सदर ठिकाणी अमित सुरेश राहणार जेजे गल्ली अहमदनगर, ऋषी मुर्तडकर राहणार वंजार गल्ली अहमदनगर, गणेश सुंबे राहणार दरेवाडी तालुका जिल्हा अहमदनगर हे सर्व मोटरसायकलवर व सागर मुर्तडकर हा XV चारचाकी गाडीमध्ये आला होता. सागर मुर्तडकर हा माझ्याकडे बघून म्हणाला की घ्या रे याला, असे म्हणून तुझा मित्र सोनू मस्के याला फोन करून बोलावून घे, त्याला दाखवायचे आहे. त्यावेळी मी सोनू मस्के याचा मोबाईल नंबर 70580 88950 यावर फोन केला. त्यावेळी सोनू मस्के मी येतो असे म्हणून फोन कट केला. त्यानंतर सागर मुर्तडकर याने मला मोटरसायकलवर बसण्यास सांगितले. मी लगेच ऋषी मुर्तडकर याने आणलेल्या मोटरसायकलवर बसलो. माझ्या पाठीमागे गणेश सुंबे हा बसला होता. गणेश सुंबे हा मला म्हणाला, लांड्या तुला दाखवतो असे म्हणून शिवीगाळ करून तो मला पाठीमागून हाताने मारहाण करत होता. त्यानंतर आम्ही वंजार गल्ली येथे सागर मुर्तडकर याच्या ऑफिसमध्ये बाहेर अंदाजे 1 वाजून 10 वाजण्याच्या सुमारास गेलो. यावेळी मी मोटरसायकलवर खाली उतरलो असता सागर मुर्तडकर याने माझी गचंडी धरून मला जमलेल्या तसेच मुलांमध्ये घेऊन आला व याला मारा असे म्हणून सागर मुर्तडकर याचे सोबत असलेले अमित सुरेश, ऋषी मुर्तडकर, गणेश सुंबे, अनिल शेंडगे, प्रथमेश थोरात व इतर 5-6 जणांनी लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्यांनी मला मारहाण केली. त्यानंतर मी तेथून वाचवा वाचवा म्हणत ग्राहक भंडारकडे परत गेलो. त्यावेळी समोरून पोलीस गाडी आल्याने तसेच डोक्याला उजव्या हाताचे दंडाला दुखापत झाली आहे. त्यानंतर सदर ठिकाणी माझा मित्र दाऊद पठाण आला, तसेच त्याने त्याच्यासोबत पोलीस स्टेशनला घेऊन आलं. पोलिसांनी मला मेडिकल यादी दिली. त्यानंतर मी उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर येथे गेलो असता मला ॲडमिट करण्यात आले. मला आज रोजी सिव्हिल हॉस्पिटल येथून डिस्चार्ज मिळाल्याने पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी मी आलो आहे. दिनांक 27/9/2024 रोजी पहाटे 1 ते 1 वाजून 10च्या दरम्यान सुमारे बेलदार गल्ली अहमदनगर येथे घरासमोर उभा असताना तेथे ऋषी मुर्तडकर व गणेश सुंबे आले व मला त्यांच्या मोटरसायकलवर बसून घेऊन सागर मुर्तडकर याच्या ऑफिससमोर गेलो. तेथे मला सागर मुर्तडकर याने गचांडी पकडून जमलेल्या लोकांमध्ये घेऊन तेथे मला सागर मुर्तडकर राहणार वंजार गल्ली, अमित सुरेश राहणार जे जे गल्ली अहमदनगर, ऋषी मुर्तडकर राहणार वंजार गल्ली अहमदनगर, गणेश सुंबे राहणार दरेवाडी अहमदनगर, अनिल शेंडगे राहणार वंजार गल्ली अहमदनगर, प्रथमेश थोरात राहणार वंजार गल्ली अहमदनगर व इतर 5-6 अनोळखी इसमांनी मला शिवीगाळ करून लाकडी दांडक्यांनी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दुखापत केली आहे. म्हणून माझी या लोकांविरुद्ध तक्रार आहे. तसेच वरील संगणकावर टंकलिखित केलेली फिर्याद मी वाचून पाहिली असून मी माझे सांगण्याप्रमाणे बरोबर आहे.
मेरा नाम शेख गौस मोहम्मद वो बेलदार गली में कल रात को 1 बजे के टाइम पे मैं काम पे से आया, घर के पास रुका था घर पे जाने के वास्ते, तो उतने में प्रथमेश थोड़ा था, चार लड़के लेके। उसने बोला कि बोले सोना मस्के को फोन लगा. काय बोले सोना मस्के फोन लगा, बोले उसको बोला लगा रहा, बोला लगा था, बोला तो फोन लगा रहा था मैं, तो बोले थांब तुझा बाप येऊ राहिला. तो उतने में सागर मुर्तडकर आया हुआ गाड़ी लेके, उसके अंदर 7-8 जन थे. बाद में हमने उतरे गाड़ी में से, हम आगे लेके गए. हमने बोले सोनाला फोन तू लावला होता का? म्हणलं हा, यांनी सांगितलं होतं लावायला म्हणून लावलं मी. तर असं सांगितलं मला त्याने ना, मला घोडा दाखवला डायरेक्ट. बोले ना तू शांत आहे ना, आता गाडीवर बसणार तर आहे ना तुला तुझा इथेच कार्यक्रम करतो म्हणे. असं सांगून मला आहे ना त्याने वंजर गल्लीत घेऊन गेला आणि तिथे आहे ना गाडीवर उतरतात आहे ना 15-20 जण आहे ना दांडक्यानं मारायला लागलं मला, लय मारलं त्यांनी. माझे मोबाईल, पैसे 12,000-1200 रुपये होते, ते पण काढून घेतले माझे. त्याच्यानंतर आहे ना डायरेक्ट ते ना म्हणत होते की याला मारून टाका, मारून टाका. मी पळून आलो तिथं.
सोनू म्हस्के, मी राहणार मंगल गेट. माझा दोस्त बेलदार गल्लीत मोहम्मद गौस शेख राहणार नाही, त्याला वंदर गल्लीतले 3-4 इसम होते, सागर मुर्तडकरचे पोरं होते नाही का. प्रथमेश थोरात, गणेश सुम्मे, अमित सुरसे, शिवम शिंगटे, ऋषी मुर्तडकर, त्यांनी त्याला हुंडेकरीच्या घरापाशी अडवलं नाही का. सोना म्हस्के कुठे आहे नाही का. त्याला बंदूक बिंदूक लावून त्याला वंदर गल्लीत नेलं नाही का. त्याला मारहाण केली, त्याचा मोबाईल घेतला, त्याच्या खिशातून पैसे बिशे काढले नाही का. तर मला फोन बिन केला, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग बी त्यांची नाही का. तू इथे वंदर गल्लीत नाही का. त्याला तिच्या दाडक्या बिंडक्याने मारलं. आता तो आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. आणि आम्हाला सागर मुर्तडकर पासून जीवाला धोका आहे नाही का. तो जातीवादी शिवाय बी दिले त्याने, तर ही दादागिरी बी लय वाढू राहिली. आम्हाला पोलीस प्रशासनाने न्याय द्यावा.
सोनू म्हस्के, मी राहणार मंगलगेट. माझा दोस्त बेलदार गल्लीत मोहम्मद गौस शेख राहणार नाही का, त्याला वंदर गल्लीतले 3-4 इसम होते, सागर मुर्तुडकरचे पोर होते नाही का, प्रथमेश थोरात, गणेश सुम्मे, अमित सुरसे, शिवम शिंगटे, ऋषी मुर्तुडकर. त्यांनी त्याला हुंडेकरीच्या घरापाशी अडवलं नाही का, सोना म्हस्के कुठे आहे नाही का, त्याला बंदूक बिंदूक लावून त्याला वंदर गल्लीत नेलं नाही का, त्याला मारहाण केली, त्याचा मोबाईल घेतला, त्याच्या खिशातून पैसे बिशे काढले नाही का. तर मग आम्हाला फोन बिन केला, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग बी त्यांची नाही का, तू इथे वंदर गल्लीत नाही का, त्याला तिच्या दाडक्या बिंडक्याने मारलं. आता तो आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. आणि आम्हाला सागर मुर्तुडकर जीवाला धोका आहे नाही का, तो जातीवादी शिवाय बी दिले त्याने, त्याची दादागिरी बी लय वाढू राहिली. आम्हाला पोलीस प्रशासनाने न्याय द्यावे.
मेरा नाम शेख गौस मोहम्मद है, मैं रहने को बेलदार गली में. कल रात को 1 बजे के टाइम पे मैं काम पे से आया, हुंडेकरी घर के पास रुका था घर पे जाने के वास्ते, तो उतने में प्रथमेश थोरात आया 4 लड़के लेके. उसने बोला कि बोले सोना मस्के को फ़ोन लगा. काय बोले सोना मस्के फ़ोन लगा बोले उसको. मला लगा था, मला लगा था, मला तो फ़ोन लगा रहा था. मैं तो बोले थांब तुझा बाप येऊ राहिला. तो उतने में सागर मुर्तुडकर आया हुआ गाड़ी लेके, उसके अंदर 7-8 जन थे. बाद में उनने उतरे गाड़ी में से, हमने आगे लेके गए. उनने बोले सोनाला फोन तू लावला होता का? मला हा यांनी सांगितलं होतं लावायला म्हणून लावलं मी. तर असं सांगितल्यावर त्याने ना मला घोडा दाखवला डायरेक्ट. बोले ना तू शांत आहे ना, आता गाडीवर बस नाही तर आहे ना तुला तुझा इथंच कार्यक्रम करतो म्हणे. असं सांगून मला आहे ना त्याने वंजर गल्लीत घेऊन गेला. आणि तिथे आहे ना गाडीवर उतरताच आहे ना 15-20 जण आहे ना दांडक्यानं मारायला लागले मला, लय मारलं त्यांनी. माझा मोबाईल, पैसे 1000-1200 रुपये होते ते पण काढून घेतले माझे. त्याच्यानंतर आहे ना डायरेक्ट ते ना म्हणत होते की याला मारून टाका मारून टाका. मी पळून आलो तिथून.
Smart Ahmednagar news.